घोडेगाव येथे सेवा क्लिनिक व कोहिनूर मेडिकोचे थाटात उद्घाटन, मान्यवरांची उपस्थिती. आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव येथे पठाण बंधूंच्या कोहिनूर उद्योग समूहाच्या वतीनं सेवा clinic and day care centre आणि कोहिनूर मेडिको या नूतन आरोग्य सेवा केंद्राचा भव्य उद्घाटन समारंभ उत्साहात संपन्न झाला. पंचायत समितीचे माजी सभापती कैलासबुवा काळे यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा पार पडला. यावेळी हॉस्पिटलचे उद्घाटन कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सोमनाथ काळे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच कोहिनूर मेडिकोचे मेडिकल उद्घाटन सुरेश शेठ काळे यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी परिसरातील अनेक राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या क्लिनिकच्या माध्यमातून डॉक्टर सफ्फान अहमद शेख, फॅमिली फिजिशियन व सर्जन आणि डॉक्टर सदफ सफ्फान शेख, स्त्रीरोग व प्रसूती तज्ज्ञ हे रुग्णांवर उपचार करणार आहेत. क्लिनिकमध्ये खालील सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. अत्याधुनिक उपचार, ECG machine, 5 पॅरामॉनिटर, ऑब्झर्वेशन बेड आणि 24 तास अत्यावश्यक सेवा. मेडिकल सुविधा, सर्व प्रकारची ॲलोपॅथी, आयुर्वेदिक, कॉस्मॅटिक्स आणि जनावरांची औषधे एकाच छताखाली उपलब्ध. उद्घाटन सोहळ्याचे औचित्य साधून शुक्रवार फेब्रुवारी 20 ते रविवार 22 फेब्रुवारी 2026 या कालावधीत मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यात OPD तपासणी, BP sugar तपासणी आणि महिला व बालरोग तज्ज्ञांकडून मोफत सल्ला दिला जात आहे. या नवीन आरोग्य केंद्रामुळे घोडेगाव आणि पंचक्रोशीतील नागरिकांना तातडीची आणि दर्जेदार वैद्यकीय सेवा स्थानिक पातळीवर उपलब्ध झाली आहे. कोहिनूर उद्योग समूहाच्या या जनहितार्थ उपक्रमाचे सर्व स्तरांतून कौतुक होत आहे.
मी डॉक्टर सत्तार आहे. आमची बायको मंडळी आहे डॉक्टर सदफ शेख. ते महिलांचे स्पेशलिस्ट आहे सगळे उपचार. मी लहान मुलांचे आणि बालरोगचे स्पेशलिस्ट आहे आणि जनरल OPD पण करतो. सर्जरी आणि सगळी एमर्जन्सी उपचार आपल्याकडे होते. अगोदर आपला दवाखाना शिनोलीमध्ये होता पहिले 6 महिने, त्याच्यात पण भरपूर सेवा केली. त्यासाठी आपण आपल्या दवाखान्याचं नाव सेवा क्लिनिक आहे. 24 तास सेवा आपल्याकडे आहे. कसेही प्रकारचे कोणतेही रोग आहे, कसेही आजार आहे, आपल्याकडे फर्स्ट एड उपलब्ध सुविधा है. चाहे हार्ट अटैक हो, ऐसे कौन से नाइट में इमरजेंसी पड़ती है तो अपन यहाँ पर सेवा देने के लिए तैयार है.
घोडेगाव ग्रामस्थांना ही गरज होती, कारण की जसं तुम्ही तुमच्या भाषणामधनं बोलले का आम्ही एमर्जन्सी सेवा 24 तास सेवा देऊ म्हणून, आम्हाला घोडेगावकरांना हीच इच्छा आहे का 24 तास सेवा तुम्ही दिली पाहिजे, कारण की ज्येष्ठ माणसं असतील, लहान मुलं असतील, रात्री अपरात्री ज्या वेळेला हे येतात त्यावेळेला त्या पेशंटची सोय होत नाही. 1 वाजेपर्यंत माझं स्वतःचं मेडिकल आहे. रात्री 12:30 ते 1 वाजेपर्यंत माझं मेडिकलसुद्धा चालू असतं. या तुम्ही आमची सर्व ग्रामस्थांच्या वतीने तुम्ही जो हा व्यवसाय तुमचा चालू केलेला आहे याला घोडेगाव ग्रामस्थांच्या वतीने मनापासून शुभेच्छा.
यांच्या दवाखाना आणि मेडिकलच्या उद्घाटनाचा जे आपले ग्रामस्थ, आपले जिल्हा परिषद सदस्य आदरणीय बुवाजी काळे, उपसरपंच सोमनाथजी काळे, दादा, आमचे दादा काळे, इतर जे आले सर्वांचे मी पठाण परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आभार.
नमस्कार. आज घोडेगाव या ठिकाणी महाराष्ट्र बँकेच्या समोर सेवा क्लिनिक and day care centre तसेच कोहिनूर मेडिकल याचे उद्घाटन माननीय श्री कैलासबुवा काळे यांच्या हस्ते झाले. आज शुक्रवारपासून साधारणतः 3 दिवस, पुढचे 3 दिवस, 20, 21 आणि 22 हे 3 दिवस इथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर चालू आहे, ज्यामध्ये डॉक्टर श्री सद्दाम सफान शेख आणि त्यांचे मिसेस सदफ शेख हे पाहणार आहेत, लोकांची आरोग्य तपासणी करणार आहेत. सफान शेख हे BUMS MD alternate medicine आहेत, तसेच ते बालरोग तज्ज्ञ पण आहेत. तसेच सदफ शेख हे स्त्रीरोग तज्ज्ञ आणि प्रसूती तज्ज्ञ आहेत. आज या तपासणी आरोग्य शिबिरामध्ये आपण दमा, अस्थमा, BP, sugar तसेच इतर आरोग्याविषयीच्या असणाऱ्या सर्व तक्रारींवरती मोफत तपासणी करून डॉक्टर आरोग्याचा सल्ला देणार आहेत. तसेच इथे या हॉस्पिटलमध्ये किंवा ह्या सेवा क्लिनिकमध्ये 5 पॅरा मॉनिटर तसेच ECG machine वगैरे यांच्या सोयीसुद्धा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तरी सर्व घोडेगाव आणि पंचक्रोशीतील लोकांना हे कळकळीची विनंती आहे की आपण सर्वांनी या शिबिराचा लाभ घ्यावा आणि आरोग्य तपासणी शिबिरामध्ये येऊन तपासणी करून घ्यावी.